शहादा तालुक्यातील वडगाव शहाणा आणि परिसरातील अनेक लाभार्थ्यांना गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजना अंतर्गत मंजूर झालेलं आर्थिक अनुदान मिळालेलं नाहीये. यामुळे या लाभार्थ्यांपुढे गंभीर आर्थिक अडचणी उभ्या राहिल्या आहेत. ही रक्कम तातडीनं वितरित करण्यात यावी अशी मागणी आता बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेच्या वतीनं तहसीलदार शहादा यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत वृद्ध, अपंग, अंध, निराधार, शारीरिक आणि मानसिक आजाराने त्रस्त अशा व्यक्तींना तसेच विधवा, घटस्फोटित, अत्याचारित महिलांना प्रतिमहा प्रति लाभार्थ्यात 600 रुपये, त्यानंतर एकापेक्षा अधिक लाभार्थी असतील तर त्यांना 900 रुपये असे पैसे मिळत असतात. परंतु शहादा तालुक्यातील वडगाव, शहाणा आणि इतर गावातील काही लाभार्थ्यांना गेल्या 4-5 महिन्यापासून पैसेच मिळाले नाही आहेत. त्यामुळे या निराधार व्यक्तींना आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून या निराधार लाभार्थ्यांना तात्काळ हे जे काही प्रलंबित 4-5 महिन्याचे पैसे आहेत ते मिळावेत अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय तहसीलदार शहादा यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा.
या निवेदनाप्रसंगी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खिरडे, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, आकाश माळी यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र शासनाची सामाजिक सुरक्षा योजना असून निराधार वृद्ध, अपंग, अंध, मानसिक आणि शारीरिक विकलांग व्यक्ती तसेच विधवा, घटस्फोटित, अत्याचारग्रस्त आणि वेश्या व्यवसायातून मुक्त महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. योजनेत एका लाभार्थ्यासाठी 600 रुपये तर दोन किंवा अधिक लाभार्थ्यांसाठी कुटुंबाला 900 रुपये मदत मंजूर होते. परंतु मागील 5 महिन्यांपासून विद्यार्थ्यांच्या खात्यावर कोणतीही रक्कम जमा झालेली नसल्यानं अनेक जण अन्न, औषध यांसारख्या मूलभूत गरजांपासून वंचित राहत आहेत. यामुळे या योजनेमध्ये येणाऱ्या तांत्रिक किंवा प्रशासकीय अडथळ्यांवर त्वरित उपाय करावा आणि प्रलंबित रक्कम तातडीनं लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार.
राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्या मंदिरतर्फे शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांचं ढोल ताशांच्या गजरात गुलाब पुष्प देऊन स्वागत करत करण्यात आला. धुळे शहरातील गोंधळ रोड लगत असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च माध्यमिक विद्या मंदिर आणि माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आज शाळेचा पहिला दिवस असल्यानं शाळा उत्सव या ठिकाणी राबवण्यात आला. आज 16 जूनला शाळा कार्यक्रम पार पडला. पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचं मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन ढोल पथकाच्या साहाय्यानं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. समग्र शिक्षण अभियानाअंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक आणि संस्थेतर्फे सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर, गणवेश, वह्या, पेन, पेन्सिल, पाटी वाटप करण्यात आले.
शिक्षणासाठी आणि आपला उत्थान व्हावा, आपला उद्धार व्हावा याच्यासाठी आपल्या महापुरुषांनी शिक्षणासाठी आंदोलन केलं. काय केलं? शिक्षणासाठी आंदोलन केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तात्यासाहेब गोविंदराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फातिमा शेख, संत गाडगे महाराज, संत तुकोबा महाराज, हे जे लोक आहेत यांनी काय केलं? संत तुकडोजी महाराज यांनी फक्त शिक्षण आपल्याला भेटलं पाहिजे म्हणून आयुष्यभर आपलं पूर्ण आयुष्य रक्ताचं पाणी करून आपल्यासाठी वाहिलं. तेच झालं. आपण वीर एकलव्य पाहतो की त्यांना शिक्षण मिळालं नाही, परंतु लांब बसून ते धनुर्धारामध्ये इतके मिस्टर चॅम्पियन झाले. शेवटी ते पुढं जाऊन त्यांनी दुसऱ्याला शिकू नये म्हणून त्यांचा अंगठा कापून घेण्यात आला. ही त्यावेळेची मनुस्मृती होती. आणि आज संविधानाचं राज्य आहे आणि या संविधानाने तुम्हा आम्हाला सर्वांना शिक्षणाचे अधिकार दिले. कोणामुळे? या महापुरुषांमुळे दिले. म्हणून मित्रांनो, ज्या ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी प्राणाची आहुती दिली, रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला शिक्षणाची गंगोत्री खुली केली, त्यांच्या आदर्शानुसार त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण शिक्षणाची कास धरायची आणि नेहमी शिक्षण घ्यायचं. आणि आता आमचे दोन्ही सहकारी साहेबराव आप्पा आणि दादा यांनी खूप अनमोल मार्गदर्शन केलं की मराठी शाळेचे पोरं का स्पर्धा परीक्षेत यशस्वी होतात, त्याचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवून आपली शिक्षणाची गंगोत्री आत्मसात करायची आणि महापुरुषांना आपण एक भावपूर्ण आदरांजली ज्याला म्हणतो की आपण शिकलो, आपण त्यांच्या विचारांनी 0.05% जरी काम केलं तरी त्यांच्या विचारांची शिदोरी आपल्या सोबत आहे, आत्मसात आहे, असं ते सिद्ध होत असतं. म्हणून आज आपण सर्वजण संकल्प करूया आणि पहिल्या दिवसापासून आपल्या महापुरुषांनी दिलेल्या रस्त्यावर चालूया आणि जो रस्ता त्यांनी दिला आहे, म्हणूनच बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हे काय वाघिणीचं दूध आहे, ते प्राशन करा आणि मग ते घुरघुरतो माणूस, घुरघुरतो म्हणजे वाघ होतो का? नाही, तर तो अन्यायाविरुद्ध बंड करतो, तो शिक्षणाविरुद्ध, आपल्यावर होणाऱ्या अत्याचार विरुद्ध. आणि आपण जेव्हा सक्सेस होतो त्यावेळेस त्याला म्हणतात की वाघासारखा घुरघुरायला लागला, ती उपमा त्याला वाघाची दिलेली आहे. आलं लक्षात? समजलं? एवढं बोलून माझे दोन.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहेबराव आप्पा पाटील, माजी समाज कल्याण सभापती शांताराम राजपूत, राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था अध्यक्ष संजय अण्णा भामरे, नगरसेवक औरंगाबाद ठाकरे, नगरसेवक वंदना भामरे, शालेय व्यवस्थापन समिती रवींद्र ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते देविदास वाघ, संतोष बोरसे, पालक आशाबाई भामरे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. यांसह शिक्षकवृंद, कर्मचारी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
परिवर्तन पॅनलचा, परिवर्तन पॅनलचा.
बोधगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी एका जागेसाठी निवडणूक, परिवर्तन पॅनलचे उल्हास पाटील 111 मतांनी विजयी झाले. धुळे तालुक्यातील बोधगाव येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी 2025 ते 30 कालावधीसाठीची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली, ज्यामध्ये 13 जागांपैकी 12 जागा या बिनविरोध झाल्या असून एका जागेसाठी 15 जूनला मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमध्ये पॅनलचे 12 जण या अगोदर बिनविरोध झाले असून आज एक जागेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये प्रामुख्यानं परिवर्तन पॅनलचे उल्हास अरविंद पाटील यांच्या विरोधात विश्वनाथ गुलाबराव पाटील यांच्यात चुरशीची लढत झाली. यामध्ये परिवर्तन पॅनलचे उल्हास अरविंद पाटील यांना 111 मतं मिळाली, तर विश्वनाथ गुलाबराव पाटील यांना 68 मतं मिळाली. 11 मतं बाद झाली, तर 190 सभासदांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात उल्हास अरविंद पाटील हे 111 मतांनी विजयी झाले.
एका जागेसाठी चुरशीची लढत झाली. त्याच्यामध्ये आमच्या उमेदवाराने 80% लीड चांगला घेतलेला आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे होतं, ते परिवर्तन आम्ही दिलेलं आहे आणि लोकांनी जो विश्वास आमच्यावर उमेदवारावर टाकला आहे तो आम्ही त्यांना सार्थ ठरवू. लोकांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत.
शेतकऱ्यांसाठी
शेतकऱ्यांसाठी जे काही कर्जाच्या सुविधा असतात त्या वेळोवेळी अडचणी येतात, त्या अडचणी सोडवण्यात आम्ही त्यांना मदत करू.
राहणार बोधगाव या तालुका जिल्हा धुळे या सोसायटीच्या इलेक्शनमध्ये माझा सर्व ग्रामस्थांच्या मदतीने दणदणीत असा विजय झालेला आहे. 111 मते मिळालेले मला, 44चा लीड भेटलेला आहे आणि मी या मदतीने, या सहकार्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
सदर या निवडणूक प्रक्रियेचं कामकाज निवडणूक अधिकारी योगेश पाटील आणि सहकारी अमोल इंडाईत यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर एका जागेसाठी सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली व परिवर्तन पॅनलचा या निवडणुकीत दणदणीत विजय झालाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. अजिंठा फिल्म सोसायटी आणि देवगिरी चित्रसाधना यांच्या संयुक्त विद्यमानं नंदुरबार शहरात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या नंदग्राम शॉर्ट फिल्म फेस्टिवलला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी सभागृहात झालेल्या या महोत्सवामध्ये शहरातील नाट्य आणि चित्रपट क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता पूजन आणि दीपप्रज्वलनानं झाली. यावेळी अजिंठा फिल्म सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जयंत शेवतेकर, उपाध्यक्ष अनिल भोरे, डॉक्टर जयेंद्र लेकुरवाळे, देवगिरी चित्र साधनाचे प्रांत संयोजक किरण सोळे आणि प्राध्यापक संतोष सोनवणे हे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये किरण सोहळे यांनी फेस्टिवल मागील भूमिका स्पष्ट केली. उद्घाटनपर भाषणामध्ये डॉक्टर शेवतेकर यांनी नंदुरबारच्या समृद्ध सांस्कृतिक वारशावर प्रकाश टाकत सांस्कृतिक वारशावर प्रकाश टाकला. बोलीभाषा, लोक आणि भारतीय मूल्यांचं संवर्धन करण्यासाठी चित्रपट हे प्रभावी माध्यम असून सर्व कलाकारांनी एकत्र येणं काळाची गरज असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. यानंतर देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवल अंतर्गत निवडण्यात आलेल्या 3 उत्कृष्ट लघुपटांसह कॅम्पस फिल्म्स, बाल चित्रपट आणि योफिमा शिष्यवृत्ती योजनेतील कलाकृतींचं स्क्रीनिंग करण्यात आलं. सामाजिक, सांस्कृतिक आणि विचारप्रवर्तक विषयांवर आधारित या चित्रपटांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. अभिषेक राजपूत यांनी नंदुरबारमधील सक्रिय कलाकारांचा परिचय करून दिला आणि आम्ही सर्वजण चित्रसाधनेच्या उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊ असा मानोदय त्यांनी व्यक्त केला.
समारोप सत्रामध्ये डॉक्टर जयेंद्र लेकुरवाळे यांनी सांगितलं की भारतीय दृष्टिकोनातून चित्रपट निर्मिती, मूल्यसंवर्धन आणि युवकांसाठी व्यावसायिक संधी उपलब्ध करून देणं हेच आमचं ध्येय आहे. नंदन नगरीची ओळख भविष्यात चित्रनगरी म्हणून निर्माण व्हावी यासाठी चित्रसाधना कटिबद्ध आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संयोजक भटू चौधरी, सहसंयोजक जितेंद्र खवळे, प्रचार प्रमुख संजय कासोदेकर, तसेच रणवीर अनंत, विजय माळवे, कुणाल वीर, कामिनी भोपे, डॉक्टर खुशाल राजपूत, ऋषिकेश मांडलिक, अरुण सोनार, संजय वानखेडे यांनी मोलाचं योगदान दिलं. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार. धडगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्र कुकलट सापऱ्यापाडा या ठिकाणी कार्यरत असले तरी बयापाडा येथील लाभार्थ्यांना नियमानुसार पोषण आहाराचा पूर्ण लाभ मिळत नाही, अशी तक्रार स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे. बयापाडा येथून एकूण 30 विद्यार्थ्यांना मागील 3 ते 4 महिन्यांपासून केवळ एकदाच अंगणवाडीतून माल मिळतोय, तोही अपुरा आणि अर्धवट स्वरूपात दिला जात असल्याचं समोर आलंय. यामुळे लहान मुलांचे, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांच्या पोषणाचा प्रश्न निर्माण झालाय. सरकारकडून दरमहा लाभार्थ्यांसाठी ठराविक प्रमाणात पोषण आहार देण्याची तरतूद आहे, मात्र इथे तो लाभ नियमित मिळत नाही, असं एका स्थानिक महिला लाभार्थीनं सांगितलंय. स्थानिक प्रशासन किंवा संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, अशी मागणी नागरिक करतायत. या बाबतीत अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षक यांच्याकडूनही स्पष्टीकरण अपेक्षित आहे.
एमी चालू कर.
2 महिनान सेटे नेहे कुवारी आपतलो, चुबी अर्धो अर्धो माल आपतलो। एक एक कोल्ही नेहे गवं गाट, मुरिया बी अर्धो कोल्ही नेहे। मुंगन दाल तो दुई वेला नेहे आपदेतलो। कोल्ला हण देतलो ने।
तारो काई ना भाई?
नाव काई ने?
जमने। जमने दिलीप।
आणि तुमरो कालो पाडो छे तो?
बयडे पाडो।
बयडा पाडो छे, कला गाव मात्र?
कुकलट। छापरे।
कुकलट कोणे छापरे पाडो।
तुमरा अंगणवाडी कोतक सेटी सेटी है?
2.5 किलोमीटर।
आणि अंगणवाडी माल तुम हप्तो काय ने?
आमु 2 महिना, 3 महिना ने सेटे आपतलो ने, शामु सेटे पडतलो, शामु काई नी जातला, आमु नीर रहितला। वरहन दुई वारी ने है।
एने तुमरा इनु आयता पुरियांग कोता लसीकरण ने आवतलो काय ने?
काई नी आवतलो।
एने इनु किशोर वयीन छुरी ह माल जोडतलो काय ने?
काई नी जोडतलो।
चालू करा.
मार नाव बाकी लोकड्या पावरा. कुकलट. गोयडापाडा. छापरिया आंगणवाडी माल लेण्या जाणो 2 महिना, 3 महिना, आवलू ने आवलू करणो, 12 महिना एक वारी आम्हाला आम्हाला देणो तो निमदे कोई देतला ते आमो 2 किलोमीटर ने जाणो ते बी ठालो जाणो ना आवणो, आंगणवाडी माल निमदे कोई देतला आमो छापरिया पाडा जाणो ते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार. शिरपूर शहरातील युवक युवतींना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचं महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. MPSC आणि UPSC सारख्या उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षांची सखोल माहिती आणि मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. या शिबिरामध्ये शेकडो विद्यार्थी आणि पालकांनी सहभाग नोंदवला. शिबिरामध्ये दिल्ली येथील सिव्हिल IAS संस्थेचे संस्थापक अभिनव राजपूत, अहमदाबाद येली किरण सिंग सिसोदिया यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या अनुभवाचे बोल आणि परीक्षेतील यशस्वी उमेदवारांच्या संघर्षकथा विद्यार्थ्यांच्या मनात खोलवर रुजल्या. स्पर्धा परीक्षांमधील मूलभूत फरक, पात्रता निकष, तयारीची पद्धत, नियोजन, अभ्यासक्रम, वर्तमान घडामोडींचे महत्त्व, मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास, सकारात्मक मानसिकता, आत्मविश्वास आणि वेळेचं नियोजन यावर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. ध्येयावर ठाम राहा, योग्य मार्गदर्शन आणि न थांबणारी तयारी असल्यास जगात कोणतीही परीक्षा अशक्य नाही, असं अभिनव सिंह यांनी सांगितलं. शहरामध्ये शिबिराचं आयोजन करून महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्थेनं समाजातील युवकांसाठी एक प्रेरणादायी आणि उदात्त कार्य केलंय. ही सुरुवात एक नवीन स्पर्धात्मक क्रांतीचं दार उघडणारी ठरेल, अशी भावना पालकांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला गट विकास अधिकारी प्रदीपसिंह पवार, संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंह राजपूत, उपाध्यक्ष योगेंद्रसिंह सिसोदिया, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्रसिंह सिसोदिया तसेच समाजातील अनेक पदाधिकारी, विद्यार्थी, पालक आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यूपीएससी से जिसका रिक्रूटमेंट होगा, वो ऑल ओवर इंडिया कहीं भी काम कर सकता है। महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान एक्सेट्रा, कहीं भी काम कर सकता है। और क्या डिफरेंस है? दूसरा डिफरेंस है, यूपीएससी के पेपर होते हैं इंग्लिश हिंदी में, क्वेश्चन होगा इंग्लिश हिंदी में, आप आंसर किसी भी लैंग्वेज में लिख सकते हो, इंग्लिश में, हिंदी में, मराठी में, गुजराती में, किसी में भी लिख सकते हो। एमपीएससी का पेपर होता है इंग्लिश एंड मराठी में, आप इंग्लिश में भी लिख सकते हो, मराठी में भी लिख सकते हो, इंग्लिश प्लस मराठी मिक्स भी लिख सकते हो। तो ये एक डिफरेंस हुआ। दूसरा डिफरेंस, जैसे आपने क्रिकेट में रणजी ट्रॉफी का नाम सुना होगा।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर.